Audio Jungle.
आज चोवीस मार्च जागतिक क्षयरोग दिन.
आज चोवीस मार्च हा जागतिक क्षयरोग दिन.
यानिमित्त डॉक्टर शिल्पा जिचकार यांनी दिलेली माहिती पहा.
क्षयरोग हा मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस नावाच्या जीवाणूमुळे होणारा अत्यंत संसर्गजन्य असा हा रोग आहे. चोवीस मार्च अठराशे ब्याऐंशी रोजी डॉक्टर रॉबर्ट कॉक यांनी मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस या जीवाणूचा शोध लावला होता आणि जागतिक शास्त्रज्ञाच्या प परिषदेत त्यांनी त्यांचा प्रबंध मांडला होता व तो प्रबंध मंजुरी झाला होता. तेव्हा तेव्हापासूनच चोवीस मार्च हा जागतिक क्षयरोग दिन म्हणून साजरा केला जातो. क्षयरोग हा अत्यंत संसर्गजन्य रोग आहे आणि क्षयरोगाचे दोन प्रकार असतात. एक तर फुफ्फुसांचा क्षयरोग, ज्याला आपण पल्मनरी टीबी म्हणतो, किंवा शरीराचा इतर इतर अवयवांचा क्षयरोग, ज्याला आपण एक्स्ट्रा पल्मनरी टीबी म्हणतो. क्षयरोगांचे साधारणतः सिम्पटम्स किंवा त्याचे जे चिन्ह आहेत ते का ते असे असतात की दोन आठवड्यापेक्षा जास्त कालावधीचा खोकला, वजनात घट होणे, वजन न वाढणे, भूक न लागणे, पोटात दुखणे, छातीत दुखणे, थुंकीवाटे रक्त येणे. आणि असाच असे जर की एखाद्या क्षय रुग्णाला जर असे त्याला हे असतील, सिम्पटम्स असतील, तर त्याने जवळच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात किंवा सरकारी दवाखान्यात त्याच्या बेडक्याचे दोन नमुने त्यांनी तपासून घ्यावे. क्षयरोग हा एक्स्ट्रा पल्मनरी, इतर शरीराच्या इतर अवयवांना होणारा क्षयरोग, याला एक्स्ट्रा पल्मनरी टीबी म्हणतात. जसं हा लसिका ग्रंथीला सुद्धा होऊ शकतो. हा स्त्रियांमध्ये गर्भाशयाला किंवा फॅलोपियन ट्यूब्समध्ये जर हा क्षयरोग झाला तर तिला वांझपणा येऊ शकतो. हा ब्रेनमध्ये सुद्धा होऊ शकतो, त्याला टीबी मेनिंजायटिस असं म्हणतात, किंवा हा आतड्यांचा सुद्धा असू शकतो, हा जॉईंट्सचा सुद्धा असू शकतो. तर ज्या शरीराच्या भागाला हा क्षयरोगाची लागण होईल त्याप्रमाणे त्या व्यक्तीला त्याचे सिम्पटम्स किंवा त्याचे साईन्स राहतील. क्षयरोग हा अत्यंत संसर्गजनक रोग आहे. जर एखाद्या व्यक्तीला क्षयरोग असेल आणि असा व्यक्ती जर थुंकला किंवा शिंकला किंवा बोलला तर त्याचे क्षयरोगाचे जीवाणू हवेत येतात आणि जवळ असलेल्या निरोगी व्यक्तीला सुद्धा क्षयरोगाचा संसर्ग होतो. मग अशा व्यक्तीला ज्याला क्षयरोग क्षयरोगाच्या जीवाणूचा संसर्ग झाला आहे, असा व्यक्ती जेव्हा केव्हा त्याची रोगप्रतिकार शक्ती कमी होते तेव्हा त्या संसर्गाचा आजारामध्ये बदल होतो आणि त्याला क्षयरोगाचे लक्षणं आढळून येतात. जसं थुंकीवाटे रक रक्त येणे, खोकला येणे, वजनात घट होणे, जे काही त्याचे सिम्पटम्स असतील त्याप्रमाणे त्याला ते त्याची त्याच्या तो आजार त्याला आजाराची लक्षणं त्याला आढळून येतात. अशा व्यक्तींनी जर आपल्या थुंकीच्या दोन नमुन्याची तपासणी केली, एक्सरे करून घेतला आणि लवकरात लवकर जर क्षयरोगाची औषधी सुरू केली, ज्याला जी जी डॉट प्रोव्हायडर द्वारे मिळते अशी जर त्यांनी औषधी सुरू सुरू केली आणि सहा ते आठ महिने जर त्यांनी निय नियमित औषधोपचार घेतला, सोबत जर त्यांनी सर्व पोषक पोषक आहार घेतला तर तो या क्षयरोगापासून पूर्णपणे बरा होऊ शकतो. पण जर त्यांनी पूर्णपणे औषधी त्याची पूर्ण नाही केली आणि नियमित नाही घेतली तर हा जो क्षयरोग आहे हा मल्टीड्रग रेझिस्टंट ट्युबरक्युलोसिस किंवा सामान्य औष सामान्य क्षयरोगाच्या औषधाला दाद न देणारा असा गंभीर प्रकारचा क्षयरोग त्या व्यक्तीला होऊ शकतो. मल्टीड्रग रेझिस्टंट ट्युबरक्युलोसिसची ट्रीटमेंट ही दीर्घकालीन असते, पण त्याच्यात सुद्धा आता एक चांगली बातमी अशी आहे की बिडॅक्युलिन आणि डिलॅमिनाइड नावाचे दोन अत्यंत प्रभावी असे असे ड्रग्ज आता आपल्याला मल्टीड्रग रेझिस्टंट ट्युबरक्युलोसिसच्या ट्रीटमेंटसाठी आता आपल्याला अवेलेबल आहेत. आणि क्षय पण क्षय मल्टीड्रग रेझिस्टंट ट्युबरक्युलोसिसची ट्रीटमेंट ही कमीत कमी दोन वर्षापर्यंत चालू ठेवावी लागते. क्षयरोगाची मुख्य कारणे अशी आहेत की जर एखाद्या व्यक्तीची रोगप्रतिकारशक्ती कमी असेल कमी असेल कुठल्याही कारणाने, मग तो एच आय व्हीने बाधित असेल किंवा तो कॅन्सरच्या ट्रीटमेंटवर असेल किंवा तो डायलिसिसवर असेल, अशा लोकांना किंवा डायबिटिक असेल, अशा लोकांना क्षयरोग व्हायचे प्रमाण जास्त असते. त्याचप्रमाणे जे लोक तंबाखू किंवा सिगरेट किंवा बिडी ओढतात अशा लोकांना सुद्धा क्षयरोगाची लागण व्हायचे चे प्रमाण जास्त आहे. याच्यासोबत याच्यामध्ये क्षयरोगाचे औषधोपचार घेतल्यावर सुद्धा त्यांना त्यांच्यामध्ये पूर्णपणे बरे व्हाय बरे होणे चे प्रमाण त्यांना थोडे कमी आहे. तसेच त्या त्याचप्रमाणे जे लोक दारू पितात अशा लोकांमध्ये सुद्धा क्षयरोगाचे लागण जास्त प्रमाणात आहे. क्षयरोगाचे इतर कारणं अशी आहे की वाढते शहरीकरण आणि ओव्हरक्राउडिंग, खूप खूप घनदाटीत असलेल्या झोपड झोपड्या या सगळ्यांमध्ये लोक जे एकमेकांमध्ये ओव्हरक्राउडिंग करून राहतात अशा अशा लोकांमध्ये सुद्धा क्षयरोगाची लागण ही जास्त प्रमाणात असते. बी सी जीची लस ही लहान मुलांना दिली जाते एक वर्षापर्यंतच्या वयापर्यंत. ही पूर्णपणे क्षयरोगा क्षयरोगाला थांबवण्यात जरी प्रभावी नसली तरी गंभीर प्रकारचा जो क्षयरोग असतो, जसं टीबी मेनिंजायटिस आहे किंवा डिसेमिनेटेड ट्युबरक्युलोसिस ट्युबरक्युलोसिस आहे, असे जे क्षयरोगाचे गंभीर परिणाम त्या बच्चूमध्ये होण्याचे चान्सेस कमी असतात. आता सरकारने अडल्ट बी सी जी वॅक्सिनेशन ही नवीन मोहीम कॅम्पेन मोडमध्ये राबवायचं ठरवलेलं आहे आणि याच्यामध्ये जे मागच्या पाच वर्षातले क्षयरुग्ण आहेत, जे क्षयरोगाच्या जे क्षयरुग्णाच्या क्लोज कॉन्टॅक्टमध्ये आलेले लोक आहेत, डायबिटिक लोक आहेत, साठ वर्षावरील लोक आहेत किंवा जे सिगरेट पिणारे लोक आहेत, अशा लोकांमध्ये ही लस दिल्या जाणार आहे एका मोहीम पद्धतीमध्ये.
क्षयरोग हा पूर्णपणे बरा होऊ शकतो नियमित औषधोपचाराने. आणि क्षयरोगाला क्षयरोग क्षयरोगा क्षयरोग जर आपल्याला होऊ नये असं आपल्याला वाटत असेल तर आपण पोषक आहार घेणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. पोषक आहारामध्ये ताज्या फळभाज्या, हाय प्रोटीन डाएट, ताज्या फळभा भाज्यांमध्ये तुम्हाला अँटीऑक्सिडंट्स मिळतात आणि अँटीऑक्सिडंट्स अँटीऑक्सिडंट्स हे शरीरात निर्माण झालेल्या फ्री डॅ फ्री रॅडिकल्सवर मात करतात आणि आपली रोगप्रतिकारशक्ती वाढतात वाढवतात. जर तुम्ही अँटीऑक्सिडंट्स घेऊ शकत नसाल तर डॉक्टरच्या सप्लिमेंट डॉक्टरनी एखादं मल्टी मल्टीव्हिटॅमिन किंवा अँटीऑक्सिडंटचं सप्लिमेंट तुम्हाला लिहून दिलं तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. दुसरी गोष्ट, नियमित व्यायाम करणे हे सुद्धा क्षयरोगावर मात करण्यास सहाय्यक असते. आपल्या हगा घरांमध्ये खिडक्या, दरवाजे उघडे ठेवून हवा खेळती ठेवणे, सनलाईट हे सुद्धा क्षयरोगावर मात करण्यात किंवा क्षयरोगापासून प्रिव्हेन्शन करण्यात आपल्याला मदत करतात. त्याच्यामुळे आता क्षयरोगावर आपल्याला मात करायची आहे तर आपण आपला आहार चांगला ठेवला पाहिजे, आपण हवा घ घरात हवा खेळती ठेवली पाहिजे आणि जर क्षयरोग आढळलाच आपल्याला तर आपण त्याचा नियमित उपचार घेतला पाहिजे आणि सोबत पोषक आहार घेतला पाहिजे. धन्यवाद.